नमस्कार शेतकरी मित्रांनो, DB Farmerfriend या युट्यूब चॅनलवर मी ज्ञानेश्वर काळे आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण सुंठ बनवण्यात चालू इथं आलेलो होतो. येण्याचं प्रमुख कारण असंच की ज्या वर्षी भाव पडतात त्यावर्षी सुंठ बनवणाऱ्याचे जे कर्नाटकचे जे आपले व्यापारी मित्र आहे ते इथं येतात. यावर्षी आता भाव यावर्षी कमी पड झालेले आहे. त्याचं प्रमुख कारण होतं की भरपूरशा ठिकाणी लागवड मोठ्या प्रमाणात वाढलेली होती. मागच्या वर्षीचा आणि यावर्षीचा अंदाजमध्ये खूप जास्त तफावत होते, कारण की यावर्षी जिथं लागवड नव्हती तिथंही लागवड खूप मोठ्या प्रमाणात वाढलेली होती. जो अं, खराब होण्याचा जो अंदाज होता तोही त्यालाही माल डावलून आता डागी मालही घेताय आणि चांगलाही माल इथं घेताय. सुंठ बनवण्याची ही प्रोसेस इथं आपण माझ्यासोबत बघू शकता. शेतकरी मित्रांनो, आमच्याकडे बावीसशे ते तेवीसशे पर्यंत बाजारभाव चालू आहे. आता डिसेंबरची बावीस तेवीस तारीख आहे. तर तुम्हाला तुमच्याकडे काय भाव बाजारभाव चालू आहे आणि तुमच्याकडे अं, आणखी मालाला किती शेतकरी देत आहे आणि क- किती प्रमाणात माल शिल्लक आहे नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा, जेणेकरून आपल्याला कळतं की कुठल्या भागामध्ये किती माल शिल्लक आहे. भरपूरशा ठिकाणी पाणी कमी पडलं होतं तर तिथलाही माल आणखी बाजारामध्ये आलेला नाहीये. आता इथून पुढे तोही माल आणि डागीही माल एकदम बाजारमध्ये आला तर आणखी बाजारामध्ये मागं पुढे होऊ शकतात. पण आता याचं एक चांगलं सिम्पटम असं आहे की सुंठचा जो माल आहे सुंठलाही माल वेगळा जातो आणि बाजारात वेगळा माल जातो. म्हणजे जे बाजार पडणार होते पण सुंठमुळे ते थांबून ठेवतात, कारण की सुंठ बनवण्यासाठी जो माल लागतो हा माल कमी भावामध्ये शेत जे व्यापारी असतात ते खरेदी करतात आणि याला एक फर्मेंटेशन केलं जातं. आपण असं बघू शकता या बाकी क्षेत्रावरती आता इथं हा कापलेला माल आहे, आपण असं बघू शकता. आता हा ताजा माल इथं कापून ठेवलेला आहे. हा कापल्यानंतर इथं याला ड्राय करण्यासाठी पडीक जमिनीवर याला ड्राय करल्या जातात. ड्राय करण्याची एक प्रोसेस इथं अ, असते, आपण असं बघू शकता. हे असे अ, इथं अ, टाकले जातात, कामगाराच्या साहाय्याने तो टाकून घेतला जातं, पूर्ण क्षेत्रावरती पांगवल्या जातं, त्याला एक आच्छादन पतलं केलं जातं. त्यानंतर हा माल इथं सुकवला जातो. ही सुकवण्याची पद्धत अशी आहे. याचं प्रमुख कारण असं आहे की आता बाजारात जरी आता भाव कमी असले पण सुंठला एक ज्यावेळेस भाव चढे होतात त्यावेळेस सुंठचे भाव चांगल्या प्रकारे विकले जातात. तर आम्ही आमचे कर्नाटकचे काही व्यापारी त्यांना विचारलं तर हे कशासाठी वापरलं जातं, ते म्हणतात सुंठ बन बनतो याचा आणि मेडिसिनमध्ये याचा वापर केला जातो. मेडिसिनमध्ये याला मागणी खूप मोठ्या प्रमाणात आहे. तर शेतकरी मित्रांनो, डिसेंबरची बावीस तेवीस तारीख चालू आहे आणि बावीसशे ते तेवीसशे भाव आता आमच्या इकडं चालू आहे. तुमच्या बा मार्केटमध्ये काय बाजार भाव चालू आहे नक्की एकदा कळवलं तर आपल्याला कळतं की कुठल्या बाजारात काय भाव चालू आहे. आणि भ- पुढे म- म- जानेवारी, फेब्रुवारी, मार्च या पट्ट्यामध्ये काही रेट वाढवण्याचे चान्सेस का? भरपूर शेतकरी फोन करतात, मेसेज करतात की बाजारभावावर एक अंदाज बनवा. पण यावर्षी अंदाज देणं एवढं कठीण जातं की मार्केटमध्ये माल शिल्लक असल्यामुळे अंदाज हा ॲक्युरेट होऊ शकत नाही, कमी जादा जमणी होऊ शकते. भरपूरशा शेतकऱ्यांना आशा होती. आम्ही मागच्या एक एक महिन्यापूर्वी व्हिडिओ बनवला होता की तीन चार हजार रुपये आम्हाला अपेक्षा वाटली होती, पण शेतकऱ्यांना एवढा माल या वर्षी शिल्लक असल्या कारणाने अंदाज हा कोणी खरे सांगू शकत नाही. सुंठ आणि काही एक्सपोर्ट जर कधी बाहेर देशात झाला माल, एक्सपोर्टचे जर कधी काही देशामध्ये आपला माल गेला तर नक्कीच बाजार सुधारतील, पण जर कधी एक्सपोर्ट नाही झाला तर बाजार हेच चालतील.
दोन हजार ते तीन हजार साडेतीन हजाराच्या दरम्यानमध्ये बा बाजारभाव राहू शकतात. बेण्याच्या टायमाला एक हजार दीड हजार रुपये बे- भाव वाढू शकतात, पण बेण्याच्या टायमाला सगळे शेतकरी दाबून धरताय. त्यामुळे तुमच्याकडे जर कधी माल शिल्लक असेल तर टप्प्याटप्प्याने देणं कधीही फायद्याचं आहे. एखाद्या वेळेस मार्केट क्रॅशही होऊ शकतं. त्याचं त्याचं कारण असंच आहे की ज्या भागामध्ये आता तुम्ही जर कधी बघितलं, तुमच्या गावावरनं तुम्हाला अंदाज येतो की तुमच्याकडे कधी शंभर एकर क्षेत्र लागवड केली तर काही काही गावातून पाच दहा एकरच आतापर्यंत माल निघाला आहे, काही काही ठिकाणी तसाच माल शिल्लक आहे. आणि भरपूरसे असे गाव आहे की तिथं हजारो एकर लागवड यावर्षी झालेली होती आणि मालही चांगल्या प्रमाणात आला होता. त्यामुळे बाजारभाव भविष्यात कसे सुधारतील यावरती आपला अंदाज राहील. याच्यात प्रमुख कारण एकच आहे की भाव बाजारभाव सुधरू शकता किंवा ज्यावेळेस एक्सपोर्ट जर कधी चांगलं झालं तर एक्सपोर्टमध्ये पण युरोपियन कंट्रीजमध्ये जर कधी माल हा एक्सपोर्ट झाला आपला, काही दुबई सेक्टर असेल, काही गल्फ कंट्रीज असेल, इथं जर कधी झाला तर त्यावेळेस सुधारणा नक्की होऊ शकते. पण गव्हर्नमेंटच्या काही कस्टम त्याच्यामध्ये असतात, काही जाचं का अटी आहे. आता हे कांदा ज्यावेळेस अ, जास्त बाजार भाव वाढले होते तर त्यांनी एक्सपोर्ट बंद केलं होतं, त्याच्यावरती कस्टम ड्युटी वाढवली होती. कस्टम ड्युटी म्हणजे काय, त्याला आ, निर्यात कर लावला जातो. निर्यात कर कधी वाढवला तर मग ते भाव समतोल राहतात. याची मागणी जर कधी बाहेर देशातून वाढली आणि निर्यात झाली त्याच वेळेस अद्रकीच्या बाजारामध्ये अ, सुधारणा होऊ शकते. नाहीतर यावर्षी जे बाजारभाव राहतील हे पंधराशे द- म्हणतो मी, पण दोन हजार ते साडेतीन हजाराच्या दरम्यान बाजारभाव खेळू शकतात. त्यामुळे तुमच्याकडे जर कधी माल शिल्लक असेल तर तुम्हाला टप्प्याटप्प्यात देण्याने गरजेचे आहे. आपण सुद्धा होऊ शकता. हा जो माल आहे आता हा हार्वेस्ट केल्यानंतर खूप कमी वजन होतं आणि हे चांगलं झालेलं आहे. हे कर्नाटकचे व्यापारी आपल्याकडे आलं त्याचं प्र- कारण असं आहे की जर कधी आपला म- माल जर कधी आ- जास्तीचा शिल्लक झाला असता तर बाजार आणखी पडले असते, पण सुंडवरती माल मोठ्या प्रमाणात कटतोय. सुंडवरती माल कटल्यामुळे बाजाराचा आणि त्याचा समतोल राहून बाजार टिकून राहतील, पण जास्तीचे बाजार वाढणार नाही. एक ॲव्हरेज बाजार यावर्षी राहील. तर ज्या शेतकऱ्यांकडे जास्त माल आहे त्यांनी टप्प्याटप्प्याने देणं आता गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर कधी आमचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला शेअर आणि आम्हाला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.